नमस्कार मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि आज भरपूर गर्दी होती. त्यामुळे सकाळपासून काय व्हिडिओ काढायला जमलंच नाही. इकडं आपल्याला परत भात घालायचा आहे, परत पाणी तापवलं. अश्विनीला उपास आहे, अश्विनीला मंगळवार होय, अश्विनीला मंगळवार असतो, त्यामुळे अश्विनीने आज खिचडी बनवली आहे. आणि सकाळपासून लय म्हणजे लयच गडबड होती, त्यामुळे काय व्हिडिओज काढायला जमलं नाही. आणि मग आता जाऊ द्या. मालकीन बाय होय मालकीन बाय, सकाळ धरणं भाकरी टाकून टाकून कटाळ्या आणि जेवाय बसल्यात आता. हा उभा बारीक चिरायचा. मालकीन बाय सकाळ धरणं कटाळ्या.
कुणाला उपास? कुणाला उपास नाही बाबा.
खा की. अरे खा, शिजावली चांगली.
मग थोडं टाकलं.
घे ना हातात तुझ्या.
चव जाईल. मग चेक करतोय.
रेश्मा काय खाती? वांग्याची भाजी बनवली आहे सगळ्यांना. स्टाफ. हा, चांगली झाली का भाजी? चांगली झाली का? ती काय नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे ती व्हेजवरच असते. मग तिला रोज एक काहीतरी भाजी बनवावं लागते. 2-3 दिवस, 2 दिवस झाला बटाटाच खातोय आपण.
स्टाफचं जेवण वेगळं.
स्टाफचं जेवण वेगळं असतं. आणि ह्यो काय आमच्या स्टाफमध्ये नाही, कारण ह्यो मटणच खातो आपण. स्टाफचं जेवण वेगळं असतं. मालक आणि मालकीण बसले जेवाय दोघं जण. हे काय बाबा, भाकरी अजून चालूच आहे, ते काय विषयच नाही. आणि आज लयच गर्दी होती सकाळ धरणं. हो रवी, ए ऐक की, कमेंट येतात लोकांच्या की काय काय जणांना हाॅटेलचा पत्ता कळा नाही.
बारामती MIDC.
हां.
मॅप टाका रवीशी इंस्टाग्रामला आहे. आता कसं सांगू, सांगा तुम्ही.
हा? बरं ऐका, रवीचा व्हिडिओ बघितला का नाही की रवीच्या व्हिडिओने, रवीने लोकेशन टाकलं ना व्हिडिओवर?
इंस्टा टाकले.
इंस्टाला लोकेशन टाकलंय, त्यामुळे लगेच तुम्हाला पत्ता गावला. आता माझ्या पण व्हिडिओला बऱ्याच जणांचं कमेंट येतं, आम्हाला पत्ताच कळा नाही. नेमकं तुम्ही रवीचा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी लोकेशन टाकलेलं आहे.
सम्राट हॉटेलच्या पुढे, अजिंक्य बाजारच्या समोर.
हां हो का, तर तुम्हाला पत्ता मी सांगतो. बारामती MIDC city in शेजारी हॉटेल रॉयल इनच्या वर चौथ्या फ्लोअरला यायचं. हे लय सोपं आहे, म्हणजे फक्त नवीन नवीन लोकांना कळत नाही काय. तर असा पत्ता आहे. आणि रवीने व्हिडिओमध्ये लिंक पण दिलेली, काहीच अडचण नाही. जेवते ती माणसं.
काय म्हणता ना?
जेवली का?
ती काय खिचडी आणली अशी.
होय. बरं बरं, चालतंय चालतंय.
बा जेवण केलंय आता. अश्विनीने खिचडी आणली होती खायला.
नाश्ता दिलाय का आता 4 वाजता?
हा, तिने तिचा उपवास होता, तिला खिचडी केली होती तिने, त्याच्यातली मला गाजर आणून दिली.
बरं बरं, चालतंय चालतंय. गर्दी बरीच होती, कमी झाली गर्दी आज.
थोडस.
आता कमी झाली, आता शांत झालं. आता 7 वाजेपर्यंत काय नाही विषय. अजून आता दोन बोकडं आणायचे, शिजवायचा कार्यक्रम चालू आहे, आतमध्ये तयारी चालू आहे.
हा.
आहे का नाही? दीपकराव गेले आता.
हा, ते गेले बोकड कापून आणायला, शिजाय घालायचे.
हो.
आता जेवण चालू होतं.
कारण इथं हां, आता हे काय झालं, चौथ्या फ्लोअरवर असल्यामुळे आम्ही म्हणलो नाही एवढं कस्टमर, पण आज कस्टमरने चांगलंच लावून धरलं होतं.
एक दीड तासाने चालू होतं. हा, आज चांगलं customer आलं.
हां, वळण वळण पडायला लागलं लोकांना.
काय झालं, 2 दिवस जरा नवीन असले.
हां, आता आता चालू झालं आहे रुटीन.
हा.
अरे तुझ्या खा खिचडी आता तू.
सूप देऊ त्या बकेटमध्ये.
ओके ओके, देतो. सूप द्यायचे काढून.